तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं मला तुमच्याशी बोलायचं आहे की आपण जेवढं दिवसभर गोखत असतोय ते स्वप्नात येतं असं म्हणतात. म्हणजे कामावर लक्ष कमी आणि आपल्या फॅमिलीकडे जास्त. बघा आता मी पुण्यामध्ये, तुम्हाला माहीतच आहे, मी इकडं आलो आहे. तर काही कर्मा नाही तुम्हाला सांगतो. तर इकडं गार्डनला येऊन बसलो आणि अतिशय बेकार स्वप्न रात्री मला पडलं. म्हणलं तुमच्या पुढं मांडावं ते स्वप्न, म्हणजे जे मला घडलं ते. म्हणजे दिवसभर आपण काय पण गोकू द्या, हे काम करायचं ते काम करायचं करायचं, नुकतंच ते स्वप्नात पण आपण चावलतो, झोपेत चावलतो म्हणतात ना, त्या गोष्टी खऱ्यात का? आता तुम्ही म्हणता काय झालं बघा, म्हणजे खरं आहे का खोटं असतं मला माहीत नाही, पण लय वाईट वाटलं. असं वाटतं की फॅमिली सोडून इकडं आलो, माझी चूक झाली का, किंवा फॅमिलीला घेऊन यायला पाहिजेत का? पण काय गोष्टीने हात बांधल्यात, घेऊन पण येता येणार त्यांना, कारण राधू शाळा आहे, तुम्हाला माहीत आहे, पेपर चालू आहे, अजून दोन एक महिने काय तिला आणू शकत नाही. इकडं माझं लक्ष कुठंच लागणार, कुठंच नाही, कामाव ना कशाव, सारखं काय ना काय. ते दुर्गा दिसते पुढं, राधू दिसते, प्रियंका दिसते, ती पोटात दुखलेलं, तिच्या रडलेलं, काय ना काय पोरांनी खायला मागितलेलं, दुर्गा येऊन मिठी मारलेली, या अशा गोष्टी. तर झालं काय रात्री ऐका आता, म्हणजे मी गोखलो का नाही, नाही गोखलेलंच कसं काय आलं स्वप्नात काय की. मी रात्री प्रियंकाला कॉल लावला, तिने पण उचलला नाही. काय झालं काल प्रियंकाला बोललो वगैरे, आणि रात्री झोपल्यावर झोप झोपीत स्वप्नात तुम्हाला सांगतो, प्रियंका खाली झोपली आणि तिन्ही पोरं वरती झोपल्यात आणि तिच्यापाशी हां दुर्गा या, आणि ओमला ताण लागली या. बघा ऐका, ओमला ताण लागली, पाणी प्यायचंय म्हणून तो उठला आणि झोपेत त्याला सवय रोजची, मी पण तिथं असल्यानंतर म्हणतो पप्पा पाणी, पप्पा पाणी. मग मी लगेच एका आवाजात कसलाही कंटाळ न करता, लेकरांना ताण लागली, आपली झोप ही कडू झोपीतनं सुद्धा मी उठतो, पडदिसनं तेवढा शब्द कानी आला लगेच पाणी आणून त्याला देतो, तेव्हा ते पोरगं झोपतं. आणि रात्री झालं काय असं स्वप्न पडलं, ती उठला आणि म्हणलं पप्पा पाणी, पप्पा पाणी, आणि मी समजा ऐकतोय, आणि पुन्हा झोपला. परत चावळला, परत त्याला उठला, ते पप्पा पाणी द्या, पप्पा पाणी द्या असं म्हणला बरं का. एवढं बेकार वाटलं. आणि उठून बसतोय, मम्मी मम्मी पप्पा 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 म्हणून मला हुडकतो ह्या रूममध्ये त्या रूममध्ये, आणि मी काय त्याला दिसा नाही, आणि पाणी मागतोय.
मग पाणी पिण्यासाठी तुम्हाला सांगतो, मी नाही दिसलो म्हणून ती गेला, पण फिल्टरवरती असल्यामुळे त्या हातालाच येणार जायचा पाणी घ्यायचा लय प्रयत्न करत होता ते, पण त्या हाताला काय ते फिल्टर येत नव्हता म्हणून तुम्हाला सांगतो पाणीच हुडकायचा, कशात पण ती पाणीच हुडकायला लागला. हे स्वप्न पडलंय बरं का मला, ते तुम्हाला सांगतोय. मग ती तेलाची किटली असू द्या, शेंगदाण्याची भरणी असू द्या, कशात पण ती पाणीच हुडकतोय. मग शोध घेतोय त्याचा, पण त्याला काय पाणी भेटा नाही. पुन्हा येतोय आणि झोपतोय. आणि थोडं वेळ झालं की परत त्याला उठतोय आणि म्हणतोय पप्पा पाणी दे मला, पाणी प्यायचंय. एवढं वाईट वाटलं का असं होतंय काय की माझ्याबरोबर, काय घराचं स्वप्न दोष आहे का नक्की मलाच काय झालंय का कुणी काय करणे केली काय कळा नाही मला. पाणी मागतंय पोरगं माझं आणि मला देता येणार. आणि मी इकडनंच काय म्हणतोय माहिती आहे का, ए प्रियंका अगं उठकी पोरगं पाणी मागतंय, त्याला पाणी दे, पाणी दे प्यायला. प्रियंका गार झोपली. अगं उठ प्रियंका, ओमड्याला ताण लागली. मी ओमड्याला म्हणतो ओमड्या अरे मी तिथं असतो तर मी तुला पाणी दिलं असतं, पण तुझा पप्पा आता लांब गेलाय, मी नाही पाणी देऊ शकत. मायापाशी मस्त पाण्याच्या बाटल्या, बिसलरी बॉक्स हाय, पण तळ्याच्या कडेला बसल्याने काय पण मला सु म्हणजे ते दोष होतोय. लय पाणी माझ्याकडं, पण मी माझ्या पोराला पाणी देऊ शकत नाही, पोरगं पाणी मागतोय. आणि मग ओम तुम्हाला सांगतो येतोय, मम्मीला हलवतोय, उठवतोय, मम्मी उठ, मम्मी उठ, पाणी दे मला प्यायला, पाणी दे. तरी प्रियंका गाढ झोपली, नुसतं गोरतेच आहे, उठा नाही, पाणीच द्याय नाही. अहो एवढं टेन्शन आलं मला. मग मीच झोपीत प्रियंकाला नुसतं ओरडतोय तिकडनंच पुण्याहूनच, उठगी प्रियंका, तुला अक्कल पिकल आहे का नाही, ह्या तुझ्या विश्वासावर मी पोरच ठेवून आलो या. त्यांना सांगितलंय कधी उपाशी मरून देऊ नको, खायला घाल, आईस्क्रीमवाला आले आईस्क्रीम दे, पैसे देऊन आलोय तुझ्याकडं, तू सहज तेवढं लांब सोड, पण तू पाणीसुद्धा दे नाही पोराला, एवढी कसली गाड झोपली, एवढं काय तुझं. मी तिला खवळतोय किती, पण तिकडनं झोपेत ओरडतोय. मग असलं स्वप्न मला पडलं. परत ओम उठतोय, मम्मी पशी जातोय, मम्मी पप्पा कुठे आहे पप्पा, ती काहीच बोला नाही, गार झोपली. पाणी मागतोय पोरगं, पाणी प्यायसाठी माझं तड पडत होतं. त्यासारखं बेकार मला तुम्हाला सांगतो काय वाटलं नाही, मला करमलंच नाही. दाच दिसणं उठून बसलो, पहिला फोन घेतला, प्रियंकाला कॉल करतोय करतोय, प्रियंकाने काय कॉल उचललं नाही. एकच मोबाईल घरी.
बसलो उठून तुम्हाला सांगतो, माझा जोडदार उठला, म्हणला काय झालं रे, काय नाही लागा म्हणलं, काय कर म्हणायचं. अरे म्हणला हळूहळू तुला अशी सवय होत असते म्हणला, नको टेन्शन घेऊ म्हणला, झोप म्हणला. सांगा आज पोरगं माझं पाणी मागतंय, मला कशी झोप येईन तिकडं. नाही झोपलो मित्रांनो, तसंच तीच पाणीच आठवतंय. आणि तुम्हाला खोटं वाटन, ती स्वप्न खरं असो नाही तर खोटं असो, मी अजून पाणी प्यायलो नाही. म्हणलं पे पिऊच वाटा नाही मला पाणी, माझ्या पोराला पाणी नाही. मग मी सकाळ उठल्यानंतर प्रियंकाने मला कॉल केलं, तिने म्हणले का हो रात्री एवढ्या रात्रीच कॉल केलं. अगं म्हणलं फोन उचल जा, इमर्जन्सी मी कॉल केला फिला तर असं म्हणलं कसं गं प्रियंका, नाही अहो झोपली होती. म्हणलं ओमकड दे. मग ओमकड दिलं. म्हणलं पप्पा मला सायकल आणा. म्हणलं बाबा तुला ताण लागली होती का रात्री? नाही म्हणला. म्हणलं लागली होती ना तुला ताण? म्हणला नाही लागले. म्हणलं पाणी प्याय उठला होता का? नाही म्हणतोय. म्हणलं प्रियंका ओम पाणी प्याय उठला होता का? प्रियंका म्हणली नाही, मला थोडी पोरगी रडली तरी मी उठून बसते म्हणली, दुर्गा माझ्याच पाशी होती म्हणली, आणि राधून ओम वर झोपली होती. म्हणलं म्हणली का हो काय झालं? मी तिला काही सांगितलं नाही. मला लय वेळा तिने विचारत होते, तुम्ही रातचंच कॉल केलं विचारताय ओमला ताण कसं काय लागले, तुम्हाला कसं काय काय माहीत म्हणली. म्हणलं नाही असंच विचारतोय का म्हणलं, ते रोज उठतो ना पाणी प्यायला, आपल्याला माहीत आहे ना मला पाणी मागतो. हा म्हणले मागतो की. म्हणजे नाही उठला. म्हणले काय स्वप्न फिप्न पडलं काय? तिने सुद्धा थोडा अंदाज आला. म्हणलं नाही का तसं काय नाही, पण खरंच मित्रांनो मला स्वप्न पडलं, लय बेकार वाटलं. मग तुम्हाला सांगतो माझं काय मन लागा नाही. ते मित्र तिकडं गेलाय, मी इकडं गार्डनला येऊन बसलो. हो का हे गार्डन आहे हो का, बघितलं असं गार्डन आहे हो का, कट्टा फिट्टा बघितलं हे असं आहे. तर तिथं हो का तिथं बसायचं बाकडं आहे, शांत जागेवर बसलो. असं का स्वप्न पडलं असन, कशामुळं पडलं असन? लेकरं माझे पाणी मागते ती आणि मी पाणी देऊ शकत नाही. मग एक हे खोटं असतं, मग खरं असतं खोटं. मग मी गोखलं तर तिसरंच होतं. म्हणजे काय, पोरा व्हिडिओ कॉल करतात प्रियंका हे ते अशा गोष्टी. हे पाण्याचं कसं काय पडलं असन मला काय कळना. म्हणून मी आज माझं मनच लागा नाही इथं काहीच. मी अचानकच तुम्हाला सांगतो चार पाचच्या दरम्यान इथं निघणार आहे, काहीतरी साहेबांना सांगणार आहे. काम इथं काहीच नाही, मी काम काय करतोय आणि कुठं आहे मी काय तुम्हाला ते दाखवतो मी, आताच नाही दाखवणार. निवांतच असतोय मी, बसून असतोय, पण पेमेंट चालू किती काय सारं सांगतो तुम्हाला. पण मी आज कुठलाही विचार न करता कोण कोणाचा बाप जरी आला मला अडवाय, देव जरी आला तरी मी आज थांबत नाही. मी आज बारामतीला चाललो, प्रियंकाकडे चाललो, माझ्या लेकरांकडे चाललो, मी दुर्गाकडे चाललो. आता ते दुर्गाला पण मी दिसत नाही म्हणून ती येड्यावून इकडं तिकडं बघते, पण नाही दिसल्यावर काय करणार, ती तोंडाने बोलणार आहे का पप्पा कुठे आहे काय. ओमे सारखं आ म्हणतो मग पप्पा कुठे आहे, राधू म्हणते कुठं गेलं कधी येणार. मी सारखं त्यांना खोटं बोलतो, ए म्हणलं दोन दिवसासाठी आलो, म्हणलं माझं थोडं काम आहे, झालं की येतो. अशा गोष्टी सणाला हाणून मी त्यांना कसं तरी करतो. पण परत फोन ठेवल्या वाईट वाटतं, मग ती लेकरं नाही बोललेली परवडतात. मग काय होतं, कुठंच का लक्ष लागत नाही. विषय काय माहिती आहे मित्रांनो, ज्याने अफाट प्रेम केलं लेकरांवर बायकोवर आणि कधी त्यांना सोडून कुठं राहिले नाही, त्यांना त्रास होतो. बरेच जण मला म्हणले की आता बाहेर मिलिटरीत जात्यात, देशाची सेवा करतात, त्यांनी लेकरांना सोडून कसं, एक त्यांना एक सवय झालेली असते पहिल्यापासनं. सहा महिने मी नवीन आहे या, कुठं एक पंधरा दिवस तर झालं मी इकडं येतोय जातोय, ती वर्ष वर्ष दहा दहा वर्ष राहिलेलं, म्हणून त्यांना एक रूट बसलेला असतं. आणि नवीन नवीन लय कठीण आहे. आणि त्यातल्या त्यात माझी बायको तुम्हाला माहिती आहे की साधी सिंपल भोळी, त्यामुळं तिला नाही कुठल्या गोष्टीवर थोडं तरी तुम्ही इमोशनल बोला तिला, कसं गं प्रियंका बरं आहे का तुझं, किंवा नको टेन्शन घेऊ मी आहे तुझ्या संग, लगेच तुमच्या गळ्यात पडून रडणार नाही. मग अशी येते हुंदका लगेच येतो त्याला, रडू लगेच येतं, मया लगेच पाजार फुटतो, असं काम आहे तिचं. मग तिला अवघड आहे तीन तीन लेकरं, कधी वाटतं की रातचं येणार तिचं दुखायला लागलं, हे तीन लेकरं तरी काय करणार. म्हणून आईला मी सांगितलं त्यापाशी थांबत जा. तर आज लाईव्ह जाऊन बघणार आहे मी प्रियंका काय करते घरी, आई काय करते, कोण आहे तिच्यापाशी काय, अशा गोष्टी. तर मला काय कर्मा नाही, मला जाऊन पहिलं ओमला घेऊन पोरांना घेऊन कुठंतरी गेलं पाहिजेत, त्यांना खाया चारलं पाहिजेत. काय संसार आलाय, लेकरं हे तीन लय असते बघा. एक जीव सदाशिव असल्यानंतर वेगळं आहे, पण सारं कुठंतरी फॅमिलीत असं अडकून ठेवलेलं आहे देवाने. पण लय बेकार वाटलं मला, मला असं स्वप्न का पडलं असेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मी आता काय करतो, जातो, जेवणाचा टायमिंग झाला आहे, मी जातो. जोडीदाराचा पण मेसेज आला तर ये जेवण करायला जायचं आहे. सकाळी नाश्ता केलेला आहे, जेवणावर पण लक्ष लागत नाही, काय नाही. पाणी मला चार वेळा ताण लागले असं, मी पाणीच पिलो नाही. मग का पेलो नाही माझी मलाच माहीत नाही, म्हणून पाणीच प्यायचं नाही म्हणलं, घरी गेल्यावरच प्यायचं, ओमला पाजायचं मगच मी प्यायचं. लय कोरड पडले पण पाणीच प्याय नाही मी, कारण मया जाऊ दे आता अशा गोष्टीत. बघा आता काय करता. बघितला असं इकडं एक गार्डन आहे समजा पूर्ण, हो का इकडं असं इकडं आलो मी, बघितलं तर चला आता मी डायरेक्ट काय करतो, बारामतीला एंट्री हाणतो आणि लाईव्हमध्ये दाखवतो आता घरचं कसं आहे आणि लेकरं कशी खुश होतात मी गेल्यानंतर बघा.